आपल्या सोबत आहेत व- प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार विक्रम मोहन चोंदे. हे तुम्ही आता नगरसेवक पदासाठी उभे आहात, तर नागरिक विचारतायत की तुम्ही आम्हाला काय सुविधा देणार, तर तुमच्या मनातल्या अगर नागरिकाच्या मनातल्या काय सुविधा तुम्ही देऊ इच्छिता?
गेले पंचवीस वर्ष झालं आमच्या कळंब नगरपालिकेचे सत्ताधारी, विरोधक दोन्ही मिळून यांनी सत्ता भोगलेली आहे. कळंब नगरपालिकेत, कळंब शहरात आणि आमच्या वार्डात पंचवीस वर्ष झालं जी भौतिक सुविधा नागरिकांना मिळायला पाहिजे होत्या ती आत्तापर्यंत मिळालेली नाही. स्वच्छ पाणी, घाणीचं सगळं साम्राज्य, नाल्या पूर्ण तुंबलेल्या आहेत. आरोग्याचे प्रश्न आहेत, अंगणवाडीचा प्रश्न आहे, महिलांचा प्रश्न आहे आणि वृद्ध लोकांसाठी आम्ही एक वाचनालय आमच्या वार्डामध्ये सु सुरू करू आणि स्वच्छ पाणी, मोफत पाणी देण्याचा आम्ही मी निवडून आल्यावर माझ्या वार्डामध्ये मी शंभर टक्के प्रयत्न करीन. फिल्टरचं पाणी देण्याचा प्रयत्न करीन. लाईट, नाली, कचरा याचं पूर्ण व्यवस्थित व्यवस्थापन करेल आणि नागरिकांच्या सगळ्या समस्या मी सोडवीन.
आपल्या वार्डामध्ये सध्या नागरिक म्हणत आहेत की सगळे खड्डेमय मुक्त आपलं खड्डेमय रस्ते झालेले आहेत, त्याच्यामध्ये काटाड्याचा अं, जास्तच त्रास आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो, नक्कीच आहे तो प्रश्न. शंभर टक्के मी निवडून आल्यावर पहिल्या माझ्या टर्ममध्ये मी त्याचा मार्गी लावेल तो प्रश्न.
बरं, आतापर्यंत ज्या नगरसेवकांना काही अं, असं सुविधा दिल्या नाहीत असं काही मनामध्ये एखादी आहे का तुमच्या योजना?
नाही, आता मी कुणावर टीका करणार नाही. तो त्यांचा प्रश्न होता, तो नक्की नगरसेवक होऊन गेले, त्यांनी त्यांच्या माध्यमातून काम करायला त्यांना भरपूर स्कोप होता, पण ती करू शकले नाहीत. ते त्यांचा प्रश्न राहील. मी जनतेला, माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की मला तुम्ही एकदा संधी द्या, मी नक्कीच तुमचे प्रश्न मार्गी लावेल.
हे आहेत राष्ट्र प्रभाग क्रमांक एकचे राष्ट्रवादीचे अं, विक्रम चोंदे. त्यांच्यासोबत आहेत अं, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडूनच उभा राहिलेले नितीन हारकर. तर तुम्ही आता गेल्या वेळेस अं, निवडणुकीला उभारला होता, तर ह्या वेळेस पण तुम्ही चांगलं ताकदीनं यांच्या पाठीशी माग आहे, त्याच्या मागचं कारण काय?
शंभर टक्के आमच्या नगरसेवक उमेदवार, नगरसेवका पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक एक मधील हे दोघ जण आहेत आणि हे दोघं सक्षम आहेत. युवा तडफदार तरुण उद्यमी नेतृत्व आहे. भविष्यात प्रभाग क्रमांक एक साठी सर्वतोपरी प्रयत्न करू. आम्ही अजितदादाकडून येणाऱ्या सर्व गोष्टींचा आम्ही तिथं काय उपाययोजना करायच्या त्या पूर्ण आमच्या मनात आहेत. आम्ही त्या पूर्ण मतदारापर्यंत पोहोचू. येणाऱ्या निवडणूक दोन डिसेंबरच्या निवडणुकीला घड्याळाला जेवढं प्रचंड मतानं तुम्ही निवडून द्याल तेवढ्या प्रचंड मताने आम्ही विकास करू वार्डाचा आणि कळंब शहराचा पण.
मराठीच्या एवढ्या एवढ्या फायली केल्या तेवढंच म्हणा तुम्ही. चला,
गेल्या वेळेस अ, तुम्ही उभा असल्यामुळे ह्यांना अ, काही पाठबळ मिळेल का तुमचं?
आराम चालू आहे त्यांचा,
नक्कीच नक्कीच नक्कीच. पूर्वी सर्व मतदार राष्ट्रवादीच्या मागं होता, यावेळी पण शंभर टक्के राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे उभा खंबीरपणे. अजितदादा आपल्याला सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळवून देणार आहेत. आणि तसेच आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार मीनाक्षीताई प्राध्यापक असून येणाऱ्या कळंब शहरातल्या इतक्या क्षुल्लक अडचणी असताना पंचवीस वर्षापासून त्यांनी ज्या ह्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष केलं त्या आम्ही या या पाच वर्षामध्ये आम्ही यशस्वीपणे सोडू.
गेल्या वेळेस तुम्ही थोड्या फरकानं तुमचा पराजय झालेला आहे, त्याचे कारण काय?
आराम आहे आराम.
ह्यावेळी नक्कीच त्या झालेल्या चुकांवर आम्ही विचार करून सर्व सर्व गोष्टीचा सारासार विचार करून आम्ही त्या आणखीन त्या मोठ्या पद्धतीने आम्ही मतदारापर्यंत पोहोचतो.
नंबर एक झाला ना. तीसला वीस एफ डी चालली वापस. काढायचीच गरज नाही, पार्टीची गेली, पार्टीतून पास झाला, ग्रुप मागा राहते.
धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. बघूया येणाऱ्या काळात.
तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून अजून मला थोडंसं सांगावं असं वाटतं. कळंब शहराच्या आर्थिकदृष्ट्या धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून कळंब शहराकडे पाहिलं जातं. पण ह्या सत्ताधाऱ्यांनी काही ठराविक लोकच सत्ता भोगत आलेले आहेत. त्यांचं ह्या सत्तेचं विकेंद्रीकरण न करण्यासाठी त्या आपसात काय सेटलमेंट वेगवेगळ्या प्रकारचे शब्द वापरले जातात आमच्या कळंब नगरीकडे बघताना. पण ते आम्ही आमच्या अध्यक्षाच्या माध्यमातून, कार्याध्यक्षाच्या माध्यमातून किंवा येणाऱ्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या माध्यमातून कळंब कळंब शहरवासियांना आम्ही एक शब्द देऊ इच्छितो, स्वच्छ कारभार, सुंदर कारभार, स्वच्छ कारभार केला जाईल. आम्हाला एवढी संधी द्यावी. ह्या मतदार कळंबच्या मतदार मायबाप बंधूचं मी पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो की त्यांनी आम्हाला संधीचं सोनं करण्याचा.
कसबेमध्ये खाली गेला.
धन्यवाद. यांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की युवा पिढीकडे कळंब शहराची धुरा सोपवावी, नक्कीच विकास करण्याची त्यांची आकांक्षा आहे. धन्यवाद.